नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सर्वांना स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि जन्माष्टमीच्या पण हार्दिक शुभेच्छा. आणि बघा आमची आम्ही
बघा, मी झेंडाचा ड्रेस घातला आणि घेऊन बघा झेंडा.
झेंडावंदनला तर गेलीच नाही, नुसता ड्रेस घालून बसलीये. आणि आम्ही आता चाललोय आमचा नाश्ता वगैरे, आम्ही नाश्ता वगैरे करून थोड्या वेळाने आम्ही हे बघा मेथीचे पराठे बनवलेत, परत हे भोपळ्याची चपाती बनवली आहे मम्मीनी. आणि मग आम्ही थोड्या वेळाने नाश्ता वगैरे करून ना आम्ही जाणार आहोत शंकर मठामध्ये, कारण का खूप दिवस झाला आम्ही शंकर मठात गेलो नाही, कारण का सात आठ महिने झाला आम्ही शंकर मठामध्ये काय ब- पाया वगैरे पडायला गेलो नाही. त्याच्यामुळं तुम्हाला माहीत नसेल किंवा माहीतही असेल कोणाला शंकर मठ मठा नाही का, मठामध्ये कोण जात असेल नसेल जात, कोणाला माहीत पण नसेल असेल माहिती. तर आज तुम्हाला आम्ही शंकर मठ सगळं पूर्ण त्यांचा साईडचा गाभारा वगैरे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शक तुम्ही नक्कीच बघा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत. तुम्हाला शंकर महाराजांचं दर्शन आम्ही पण घेतो आणि तुम्ही पण घ्या. चला तर मग आम्ही नाश्ता वगैरे करून घेणार आहे. बघा पराठ्यावरती मस्त चीज वगैरे टाकलंय, मेथीच्या पराठ्यावरती सॉस घेतलाय, इकडं संत्रीचा ज्यूस बनवलाय, अजून चहा आहे. आम्ही दोघं जण नाश्ता करायला बसलो, नाश्ता वगैरे करून. आणि ह्या दोघी बघा इकडं मोबाईल बघत बसल्यात, अवनीचा आणि तुझं नाव काय, अनुष्का.
अनुष्का.
या दोघी जणी आज स्वातंत्र्य दिनाचा मस्तपैकी एक डान्स करणार आहेत बरं का. त्याच्यानंतर आमचा शुभम तर डब्यानेच इकडे ज्यूस पितो.
या जोश प्यायला.
स्वातंत्र्य दिवस साजरा.
हे बघा अवनीचा आणि
मुरारी माझी छेड काढितो तुझा कृष्ण मुरारी, माझी छेड काढितो ग तुझा कृष्ण मुरारी.
ए शुभम इकडे पटकन, इकडे लवकर, मम्मी ती काठी बघू इकडं, इकडे ना, हात चाटू नको तशी, इकडे इकडे लवकर, इकडे काय नाही करत तुला, इकडे धर काकानी बघ काय आणले ती, धर
हा, ते कपडे ते ठेवू ना बाळा मग. हा, ठेवतो ना. धर. एवढं ठेवलं होतं. बघ वैशू, वैशू शर्टा कुठं ठेवलं, मला किती शोधायला लागला.
धर धर, पप्पाला नेऊन दे, धर लवकर.
तो गावाला गेलता ना तेव्हाच इथे.
नको.
अग धर ना इकडे,
कशाला आवडतं मला काय करणार आहे?
इकडे तोंडात बोट घालू नको, इकडे ना.
सांगा ना. गुचो बिचो आला का माझ्या ह्याच्यात?
थांबा जरा, हिला आता थोड्या वेळाने कशी हानते तर बघ. इकडे ना तू,
खरंच ती लय मम्मीला सुद्धा उलट मारती.
बघ ना, कुणाचंच ऐकत नाही ते. शुभम तर किती येड्यावानी करती.
अशी धरती हाताने एवढं भिंती तो चुकू तो कटाडा चाटती असा बसती ना ती चाटती.
दे ना चापड द्यायची तशी तोंडात. हो का? इकडे नाव नाही अगं. चला मग आम्ही आवरून वगैरे चहा वगैरे पिऊन आता चाललोत मठामध्ये द शंकर महाराजांचं दर्शन घ्यायला. आणि आत्ता वाजलेत किती वाजले? साडेपाच वाजलेत बघा. तरी आम्हाला अर्धा तास लागेल जायला.
साडेपाच वाजता वैशू ते.
चला यार लवकर.
झालं ना आता जायचं निघायचंच आहे.
चावी कुठे गाडीची?
हाय शुभमकडं. हे बघा मठाच्या आजूबाजूचा परिसर. हे बघा हा आजूबाजूचा परिसर. हे स्टॅच्यूचे देखावा केले तिकडं. पुढं इकडं हत्ती वगैरे. आज जास्त गर्दी आहे का कशी बघू आपण मठामध्ये पुढे गेल्यावरती. इथं गाडी पार्क करायला लागलेत. हा बघा मठाच्या इथला केवढा मोठा गणपती आहे. ते स्टॅच्यू दाखवलेत मी आजूबाजूचे हत्ती.
त्याच्यातच मन लागलं होतं.
हा रेड कलरचं घ्या एक. इथून एंट्री बघा शंकर महाराजांच्या मठामध्ये. चला, आज काही जास्त गर्दी दिसत नाहीये. गर्दी नाही जास्त आज. हे बघा इकडं चपला वगैरे ठेवायचं स्टँड आहे.
तिथंच
सद्गुरूचं इथे छोटं मंदिर आहे, स्टार्टिंगला लागतं हे. चला पाया पडा, नाही तर पुढं अजून गर्दी होईल जास्त.
लाईनीला लाईन.
इथं हनुमानचं आहे.
गर्दी नाही रे. मुखदर्शन घ्यायचं.
जास्त गर्दी आहे, लगेच होतंय तिथं. हे पण नाहीये, लाईन पण नाहीये. इथं स्वामी समर्थांचं मंदिर आहे.
ते स्वामी समर्थ.
हम्म सगळे देव इकडे नाही येत तुम्हाला
गर्दी मध्ये भरपूर गर्दी आहे, बाहेर काही नाही. म्हणजे
लगेच म्हणजे आपलं जास्त उलट हे सगळं भरलेलं असतं लाईन सगळं. आपण थोडं उशीर आलो त्याच्यामुळे. हे बघा मठातल्या गाभाऱ्यातलं जास्त काही गर्दी वगैरे नाहीये, लगेच आमचं दर्शन होणार आहे. बघू शकता ही गर्दी बाहेर नाहीये, आतमध्येच जास्त. हे बघा या स्क्रीनवरती आतमधलं दर्शन दिसतंय. इथं फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नाहीये, तरी पण मी लपून इथं व्हिडिओ वगैरे काढतेय, कारण का तुम्हाला इथलं मठातलं सगळं दाखवण्यासाठी.
स्क्रीन
फोटो काढ. चला मग आमचं दर्शन वगैरे एकदम व्यवस्थित व्यवस्थित झालं. इथं व्हिडिओ वगैरे काढायला अजिबात परमिशन नाहीये, तरी पण आम्ही लपून लपून थोडा थोडा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलाय, थोडा थोडा आम्ही व्हिडिओ काढलाय. तरी पण आम्ही बाहेर आल्यानंतर ना बघा हे त्यांचं जन्म वगैरे कसं झालंय तर पूर्ण सगळ्या कथा, हे इथं त्यांचा जन्म वगैरे कसं झालंय सगळं त्यांची कथा लिहिलेली आहे. हे आहे हे त्यांची ओळख आहे. हे बांधकामाचा उल्लेख निरंजन आहे. मला नाही माहिती. ही मांडलेली चिमणी सोलापूर येथील उत्तलमाळ्यातली. हे त्यांचं जन्माधर स्वामीचं तोपले मणी, शक्तीची प्रीती. परत हे वर हे बघू शकता एवढी गर्दी कशासाठी बसलेली आहे, तर आतमध्ये दर्शन वगैरे करून बाहेर इकडं ह्या परिसरामध्ये शंकर महाराजांच्या मठामध्ये प्रसाद खिचडीचा असतो, त्याच्यासाठी सगळे बाकड्यावरती प्रसाद वगैरे घ्यायला बसलेत सगळेजण.
खिचडी
खूप मोठं इथं परिसर आहे, इकडं प्रसाद वगैरे चालू आहे वाटायचा. चला आता खिचडी वाटप करतात तिथं.
आणि या या साईडला खिचडी भेटते, अनलिमिटेड खिचडी, तुम्ही कितीही खाऊ शकता, काही बी खाऊ शकता, कधी कमी पडत नाही, कधीच कमी पडणार नाही.
आणि खिचडी एकदम मस्त टेस्टी असती.
तर तुम्ही कधी येऊ शकता, रात्री या, दिवसा या, तुम्हाला एनी टाइम खिचडी भेटते प्रसाद म्हणून.
हे एनी टाइम कधी पण इकडे चालूच असते.
का
श्रद्धेने प्रसाद वाटत असतात. आणि वैशू बघा, एक सोडून दोन दोन वाट्या घेतल्या तिने, एक संपूस तर ही दुसरी एक्स्ट्रा घेतलेली आणि एक तर अजून संपलेली पण नाही.
हो, एक तुम्हाला घेतली हो, तुम्हाला घेतली. मांजर पिल्लू बघा
हे किती भारी आहे.
प्रसाद खायला लागले ते. ते बघू शकता इकडं हात वगैरे धुवायसाठी केलेलं आहे नळ वगैरे पाणी. आणि आपण आपलं प्रसाद घेतल्यानंतर खिचडी खाल्ल्यानंतर ना आपण आपले बाऊल वगैरे धुवायचे. पहिला असं नव्हतं, आता त्यांनी सिस्टीम केली की आपण खाल्ल्यानंतर ना आपणच बाऊल वगैरे धुवायचे आणि इकडे सगळे बाऊल जमा करायचे. आणि हे बघा किती क्वांटिटीमध्ये इकडे के देवाच्या प्रसादासाठी खिचडी करतात, मोठे मोठे पातेले वगैरे. इकडे कांदे वगैरे कट करण्यासाठी गोण्याच्या गोण्या ठेवल्यात. नाही हो, स्वच्छ धुवून मस्त इकडं व्यवस्थित वाळून वगैरे सर्वांना देतात. सगळी व्यवस्थित सुविधा आणि एकदम स्वच्छ. हे बघा इकडं पातेले वगैरे धुण्याचे नळ वगैरे आहेत. इथं शंकर महाराजांचे फोटो व त्यांची कथाचे पुस्तकं वगैरे इकडे भेटतात सगळं. आणि बघा इकडनं बाहेर एंट्री आहे, आतमध्ये दर्शन वगैरे चाललंय त्याचं इकडे स्क्रीनवरती सगळं दाखवतात. आणि सगळे म्हणजे एकदम म्हातारी वगैरे माणसं इकडे बघून बसतात. इकडे पण एक छोटंसं पाया वगैरे पडण्यासाठी शंकर महाराजांचा फोटो आहे. आणि हे बघा शंकर महाराजांना धान्य वगैरे इकडे देतात सगळं, तेल तांदूळ सगळं एकदम व्यवस्थित आणि छान प्रकाराचं सगळं स्वच्छ सगळं बनवून.
तेल वगैरे.
हे बघा इकडं तेल वगैरे सगळं सामान इकडे ठेवलेलं. छत्री ठेवली होती, आता छत्री घेतली आहे. आता इथनं आम्हाला बाहेर एंट्री. आता चप्पल वगैरे घालून आम्ही आता चाललोय. दर्शनाची खूप गर्दी असते आज, म्हणजे आहे पण एवढी पण गर्दी नाहीये. फायनली गाईज आमचं दर्शन वगैरे मस्त झालंय, जास्त गर्दी वगैरे पण नव्हती. आणि सात आठ महिने झालं म्हणजे मी आले नव्हते मठामध्ये, कारण का लांब असल्यामुळे यायला काही जमत नाही. त्याच्यामुळे मग आम्ही रक्षाबंधनला आलो होतो. तर आज पंधरा ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे म्हटलं आजचा दिवस पण छान आहे, चला म्हणलं मग दर्शनासाठी मठामध्ये जाऊया. मठामध्ये आल्यानंतर इतकं दर्शन पण आमचं व्यवस्थित झालं आणि एकदम प्रसन्न वाटलं. मठामध्ये आल्यावरती खूप छान वाटतं. प्रसाद वगैरे आम्ही घेतला आणि खाऊन वगैरे. आता आज पंधरा ऑगस्ट आहे, तर चला म्हणलं कात्रजमध्ये म्हणजे फेमस आहे तो एकदम उंच झेंडा आहे, तर आम्ही तिकडे जाणार आहे. चला मग आपण जाऊया तिकडचा पण तुम्हाला दाखवते आपण कसा आजूबाजूला. हे बघा कात्रज मधलं हे प्राणी संग्रहालय आहे.
वेगवेगळे प्रकारचे
प्राणी. आणि ते एनी टाइम कधी पण आलं तर एवढीच गर्दी असती, फक्त बंद असल्यावरती तिथं काय नसतं. खूप म्हणजे खूप गर्दी आहे बघा इकडं. आतमध्ये खूप बघण्यासारखं आहे. आतमध्ये प्राणी वगैरे साप वगैरे आहेत. खायला बी बाहेर तेवढीच गर्दी आणि आतमध्ये पण तेवढीच गर्दी असते. आणि ट्रॅफिक बघा, पाऊस यायला लागलाय थोडा थोडा. तिथून स्टार्ट झाली पार एंड पर्यंत तेवढीच गर्दी दिसायला लागली.
पाऊस यायला चालू झालेला.
पाऊस पण यायला थोडा थोडा चालू झालाय. छत्री आणली आपण तसं म्हणायला गेलो असता.
तेल
उंच हा झेंडा आहे, लांबूनच दिसतोय आम्हाला.
बघा झेंडा लय जोरात आहे.
आणि इकडच्या साईडला तर अजून थिएटर चालू आहे कात्रजच्या चौकामध्ये. हे बघा इथून एंट्री आतमध्ये जायला. महादेवाच्या स्टॅच्यूची उद्याची तयारी चालू आहे ही. ओ भरपूर जण आलेत आज इकडं पंधरा ऑगस्टचं. ट्रेन इकडनं स्टार्ट तो आपण पण बसू त्याच्यावर. तिकीट आहे काय आपण पण बसू.
आपण कुठून बसतो त्याच्यामध्ये स्टेशन
इकडं इकडं ना बघा केवढा मोठा आहे, दिसत पण नाही. खालून पर असं वर बघायला लाग. किती फुटाचा?
दोन
दोनशे फुटाचा झेंडा आहे, दोनशे फुटाचा. फोटो सुद्धा काढता येत नाही एवढ्या उंच येतो. नुसतं बघायचं आपण खालून असं वर.
शंभर फूट
विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वगैरे स्टॅच्यू आहे इकडं. लहान लेकरांना खेळण्यासाठी खूप गर्दी आहे बघा इकडं. आज सुट्ट्या आहेत सगळ्यांना. तर चला मग आपण इकडं तळ बघायला आहे, तर तळ बघायला जाऊयात. हे आमचे शुभमन हे आमच्या अगोदरच गेले, मी मागणं हळूहळू चालते. मासे होते ना ह्याच्यामध्ये, फुल भरलंय रोजचं. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा इकडं पुतळा.
चौकून पाणी आणि आतमध्ये बनवलेला.
हा
चौकडून पाणी आहे आणि आतमध्ये,
हा सगळीकडनं गोल पाणी आहे आणि मध्ये इथं
आणि संध्या नाईटला पाण्याचा शो चालू होतो.
संध्याकाळी इकडं कारंजाचं म्हणजे शो चालू होतो इकडं, पण आता उजेड असल्यामुळं काही दिसत नाही, चालू पण नाहीये.
तर इथं चालू होतो. तर भरपूर आज पंधरा ऑगस्ट मुळे भरपूर इथं गर्दी वगैरे भरपूर आहे, बघण्यासारखं पण भरपूर आहे. पण अंधार झाल्यामुळं काय एवढं व्यवस्थित म्हणजे हे वाटा ना.
पण आता इथं बाजूलाच दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे, उद्या असतो, पण आज कृष्ण जन्माष्टमीचा आजही दहीहंडी आहे. बघण्यासारखं भरपूर आहे तिथं आणि आकर्षण म्हणून भरपूर डी जे वगैरे असे वेगवेगळे भारी सिस्टम लावलेले आहेत. तर चला तर आपण जाता जाता आपल्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावरतीच आहे ते. तर चला मग जात
चला आहे तरी पण इकडं आजच चालू आहे बघा. कात्रज चौकामधली दोन हजार पंचवीस दहीहंडीचा उत्सव केवढा मोठा चालू आहे.
यांच्या आयोजनातून, यांच्या संकल्पनेतून आपण सर्वजण एक संघ येत आहे. या कात्रजच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम.
मग घरी जाता जाता मस्त एक छोटस पाणीपुरीचं दुकान दिसलं आम्हाला, पाणीपुरी खाऊ. इथली पाणीपुरी छोटस दुकान आहे पण खूप टेस्टी आणि एकदम झणझणीत असती, खायला पण मस्त वाटतंय बरं का. आता मस्त आम्ही पोटभर पाणी. फायनली आमचं जेवण वगैरे झालं, आमचं मठातलं दर्शन वगैरे करून आलोत आम्ही. आणि आता आमची फॅमिली वगैरे सगळे आम्ही जेवण करून बसलो. तर मी सगळ्यांसोबत तुमची ओळख करून देते. हे बघा, फर्स्ट हे माझे दाजी आहेत दोन नंबरचे. पप्पा बसलेत बहिणीच्या मुलीला घेऊन, ही मावडी, ही माझी बहीण आणि मम्मी. तर हिचं नाव रुपाली आहे, माझ्या मम्मीचं नाव उषा, पप्पांचं नाव वैजनाथा आणि या दाजींचं नाव प्रदीप दाजी. तर उद्याच्याला हा, आणि हा आहे शुभम भाऊ माझा, ही बहिणीची मुलगी आवनी, मोठी मुलगी.
मोठी.
आणि उद्याच्याला उद्याच्याला दही अंडे आहे, तर दही अंडी पुण्यातली कोणती मस्त आहे तर आपण दाजींना तर विचारून घेऊयात. दाजी सांगा, कुठं जायचं उद्याच्याला?
हो मग बोट बोट
माऊ कुठं डान्स करायला जायचं उद्या? दही अंडीला डान्स करायला जायचं. माऊ यायचं का तुला पण? ए मावडे माऊ,
पायातला सॉक्स एक निघाला, ते तरी काय नाही येत.
सगळेजण गप्पा मारत जेवण वगैरे करून जरा टाइमपास. मम्मी उद्या आपल्याला जायचंय काय दहीहंडीला?
हा हा जाऊ ना, चालेल,
लवकर स्वयंपाक वगैरे.
लवकरच करू, लवकरच.
बाबू गेनू आमच्या इथली पुण्यातली सर्वात प्रसिद्ध दहीहंडी आहे.
लय जुनं गाणे आहे.
मग आमचे पप्पा मम्मीला असं
हा बोल ना, हॉस्पिटल मध्ये गेलती म्हणा बहिणीला.
बघा, हिला पण बरं नाही, ही पण हॉस्पिटलमध्ये आत्ताच जाऊन आली बघा. आणि तरी पण म्हणती मला फ्रीज मधली बिर्याणी खायला.
बाबर बाबर.
स्वर्गवासी बाबा.
ते बा
तिचा आणि मावडीचा खेळ चालू झालाय बघा.
मुंबईचं म्हणजे
मावडीला काही झोप ये ना, बारा वाजले तरी पण.
हा हाय.
हा, बस तिथं पहिले दहीहंडी फोडायचे बघ.
हा, इथं इथं बस रे मोरा, चारा खा, पाणी पे, भूर उडून जा,
आणि पंढरपूर मध्ये कसं आहे माहिती का, दोनशे दोन तीन
<laughs> काय करते
भूर
शिड्या
माऊ,
उडून जा.
करायच्या सोलापूर पंढरपूर
काय करते आई?
हा, नाचा मग.
आणि मोठा बांबू घ्यायचा, लय मोठा.
दे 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 दे.
मग त्या बांबूने दहीहंडी फोडायची, शिड्या करून बांबूने दहीहंडी.
<laughs> माऊ काय करते आई तुला?
म्हण माय. हा, म्हणा तिकडे बघा, व्हिडिओ व्हिडिओ बघा, व्हिडिओ.
इकडे बघ, इकडे बघ माऊ.
बाय करा, बाय.
ए मावडे, पप्पा काय करायला लागलात तुम्ही? काय बनवलं इकडं आता एवढं संध्याकाळचा? आता कोण पिणार आहे चहा?
बघा आता मी गुळ खाते.
हा, गुळ खातो. संध्याकाळचे बारा वाजले तरी इकडं चहा बनवायला लागले. तावणी गुळ खाती. त्याच्यामुळं सगळ्यांसाठी पप्पांनी चहा बनवलाय.
आवनी बोल ना
नाही, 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 नाही.
आणि आवनी ही येडी नुसता
नीट नीट. हाय गाईस म्हण, हाय गाईस म्हण नीट. हाय गाईस, स्वातंत्र्य दिन
हा.
तंत्र.
आहे, स्वातंत्र्य.
स्वतंत्र स्वतंत्र दिन
बोबडे वाळ्याने गुळ खाऊन
स्वतंत्र दिवस आहे. बघा ही माझी.
वेगळेच आहेत बाई.
चला मग, आज फिरून फिरून आम्ही आज थकलेलो आहोत. तुम्हाला आमची फॅमिली कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.